S S M news, सदैव जनतेच्या हितासाठी.
खरं तर त्याचं कारण हेच होतं की माझ्या डोक्यात एकच होतं, दोन हजार सतरा मध्ये जी चूक आपल्या सगळ्यांच्या हातून घडली, डॉक्टर पतंगराव कदम साहेब त्यावेळी हयात होते, साहेबांनी जोराने प्रचार दोन हजार सतराच्या निवडणुकीचा केला होता. अनेक लोकांना माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण सगळेजण सामोरं गेलो. दुर्दैवानं आपल्या सगळ्यांना त्यावेळेला फक्त देवराष्ट्र जिल्हा परिषद गटामध्ये आणि गणामध्ये यश मिळालं, बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला पराभव पत्करावा लागला. आणि तो काळ जो साहेबांचा मी डोळ्याने बघितला, खर तर त्याचं दुःख माझ्या मनामध्ये आज सुद्धा त्या ठिकाणी, जो साहेबांच्या मनामध्ये एक शैल्य राहिलं की माझ्या भागातलं माझ्या मतदारसंघामधले हे सगळे गट त्या ठिकाणी गेले आणि त्यानंतर ग्रामपंचायती लागल्या, साहेब स्वतः खाली उतरले आणि या मतदारसंघामधले ऐंशी टक्के ग्रामपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा साहेबांनी फडकून दाखवला. खर तर आजचा हा जो दिवस आहे, ह्या दिवशी मला तीन लोकांची सगळ्यात जास्त आठवण होती. एक म्हणजे आपल्या साहेबांची, दुसरी म्हणजे माझ्या वडिलांची, तिसरी म्हणजे माझ्या आत्याची. साहेब जरा या ठिकाणी असते तर साहेबांना आनंद झाला असता. माझ्या घरातला माझा पोरगा आज ठिकाणी सगळ्यात जास्त अवघड गणामध्ये जाऊन लढतोय आणि त्या ठिकाणी कुठलाही विचार न करता त्या ठिकाणी पुढच्याशी दोन हात करायची तयारी ठेवतोय, याचा आनंद साहेबांना नक्की झाला असता. कारण साहेब हे लढवय्ये नेते होते, त्यांनी सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये वादळात दिवा लावायचं काम केलं होतं. दुसरं माझ्या वडिलांचं म्हणजे पंधरा वर्ष त्यांनी मला फक्त काम करताना बघितलं. सकाळपासून रात्रीपर्यंत, सकाळी आठला निघायचो, रात्री बारा एकला घरी जायचो. त्यांनी मला फक्त फिरताना काम करताना बघितलं. त्यांना राजकारणाचं फार काही आवड नव्हती, जरा राजकारणाचा तिरस्कारच होता. पण खरं ते मला काय म्हणायचे, हे सगळं करून तू कुठं जाणार आहेस, तू घ्या भानगडीत पडू नको, तू काम धंदा काहीतरी बघ. पण खरं आज हा दिवस ते जर माझ्यावर असते, त्यांना जाऊन एक वर्ष सुद्धा झालं नाही. आणि आज खरं त्यांची उणीव मला भासते की आज वडिलाचं छत्र माझ्या डोक्यावर नसताना त्या ठिकाणी ह्या निवडणुकीला मी सामोरं जातोय. दुसरी आमच्या आपल्या सर्वांचे लाडके नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आपण सगळ्यांनी या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये करावं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. खरं त्यानंतर माझ्या मातृतुल्य आत्या भारतीताईंचं दुःख निधन झालं. हे तीन धक्के आमच्या कुटुंबाला असे बसले की ज्यामध्ये आज आमचं कुटुंब मानसिकरित्या पूर्णपणे हादरून गेलं. पण खरं या गणामध्ये आल्यानंतर मला लक्षात आलं की जरी माझ्या वडिलांचं छत्र आज माझ्या डोक्यावर नसेल तरी सुद्धा या गणातल्या अनेक लोकांनी वडिलाप्रमाणे त्या ठिकाणी मला आल्यापासून माझा सांभाळ केला. जरी माझ्या आत्या माझ्याबरोबर नसल्या तरी सुद्धा आजच्या या गणामध्ये जेव्हा केव्हा मी घरामध्ये गेलो, वकील साहेब मी पहिल्या दिवशी ठरवलं होतं या पंचायत समिती गणातल्या प्रत्येक दारापर्यंत मी उमेदवार होऊन पोहोचणार, प्रत्येकाचा आशीर्वाद घेणार आणि मग कामाला लागणार. मी प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचलो आणि जेव्हा मी तिथं गेलो मला लक्षात आलं की या मायमाऊल्यांचं प्रेम हे माझ्यावर एवढं होतं की गेल्या ह्या दहा पंधरा दिवसामध्ये मी एकदाही घरचं जेवलेलो नाही. मी ह्यांच्यातल्या कोणाच्या तर घरामध्ये जेवलेलो आहे. खर तर ह्या पंधरा दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये जेव्हा केव्हा मी गेलो, माझ्या दुपारची जेवणाची व्यवस्था ह्या मामाऊलींनी केली, माझ्या संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था ह्या माई माऊलींनी केली. खर तर काल मी तोंडोलीला गेलो, माझा घसा बसला होता आणि मी घरी गेल्यानंतर रात्री मला वाटते साडेबारा रेडखोल मळ्यामध्ये आपण साडेबारा पावणे एक वाजले होते. मला त्या माऊलीने उठून रात्री एक वाजता काढा बनवून हातात आणून दिला, बाळ तुझा घसा बसलाय, तू हा काढा पी, तुला बरं वाटेल. खरं मला हेच सांगायचंय, माझी आई जरी आता इथं माझ्यावर राहिला नसली, ह्या सगळ्या आया माझ्याबरोबर उभ्या राहिल्या, ह्या सगळ्या आयांनी माझा सांभाळ केला, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि हे जे प्रेम तुम्ही मला दिलेलं आहे, हे प्रेम आयुष्यभर जितेश कदम कधी विसरणार नाही. ह्याच्यातून उतराई होण्यासाठी तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करायची जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये माझी असेल, हे मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. परवा मी तोंडोलीत एका मातीला सकाळी गेलो होतो. मी माती केली, माती करून बाहेर आलो. चौकात आल्यानंतर आमचे मोहिते मला भेटले, त्यांना बनाभाऊ म्हणतात, ते मला भेटले आणि मला म्हणले मला तुमच्याकडे काम आहे. म्हणलं काय काम आहे? आता म्हणलं गाव सोडायचं नाही, गावात थांबा. म्हणले दहा मिनिटं मी तुमच्यावर हिंगणगावला तुम्हाला भेटायला येतो. मी पुढे आलो, गावामधल्या बैठका होत्या त्या केल्या. एक दोन तीन तासानंतर जेव्हा बाहेर पडलो, एका ठिकाणी जेवायला गेलो. जेवायला आत गेल्यानंतर हे बनाभाऊ आत आले. आत आले, मला म्हणले मला एक एकट्यात बोलायचं फक्त. आणि त्यांनी हे पाकिट माझ्या हातामध्ये दिले. हे पाकिट हातामध्ये दिल्यानंतर मी म्हणले ह्यात काय आहे? तर भैया म्हणले हे तुमच्या इलेक्शनच्या खर्चासाठी मी पैसे आणलेत, हे पैसे तुम्हाला ठेवा. हे मला सांगितल्यानंतर मला दहा मिनिटं मला सुचेन असं झालं, मी काय बोलून काय म्हणू मलाच कळेना. मी म्हटलं मला हे पाकिट नको, तुम्ही आपल्या इथं गावामध्ये तुमच्या पद्धतीने तुम्हाला कुठं खर्च करू वाटेल ते करा, पण मला असं पैसे देऊ नका. त्याने मला उत्तर जे दिलं ते मला खरं मनाला लागलं.
त्यांनी मला सांगितलं, माझा एक हजार टन ऊस सोनेरा कारखान्याला प्रत्येक वर्षी जातो, ह्यातून उतराई व्हायची असेल तर हे पाकिट तुम्हाला माझ्याकडून घ्यावं लागेल. आणि त्याने माझ्या खिशामध्ये पाकिट घातलं आणि बाहेर निघून गेले. त्यानंतरच्या काळामध्ये त्या दुसऱ्या दिवशी मी गेलो काल उपाळे मायणीमध्ये, उपाळे मायणीमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला होता. आमच्या सगळ्या कुटुंबातल्या महिला आल्या होत्या. त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आमच्या विकासरावांची कन्या, दोन कन्या आल्या आणि त्यांची भिशी त्यांनी मोडली आणि हे पंचवीस हजार रुपये पाकिट त्यांनी माझ्या हातामध्ये देऊन गेले. खरं हे जी गोष्ट आहे ही माझ्या आयुष्यामध्ये मला कधी अपेक्षित नव्हती. पैसे लोक मागतात हे माहित होतं, पण देतात हे मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं. आणि ह्या गाण्यामध्ये जे प्रेम आहे हे मला वाटतंय मी भाग्यवान आहे की हे प्रेम माझ्या वाट्याला आलं. खऱ्या अर्थानं ह्या दहा पंधरा दिवसामध्ये तुमचं माझं जे नातं निर्माण झालेलं आहे हे कुटुंबा रक्तापेक्षा घट्ट नातं आपण त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मला खरं आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं की मागच्या नऊ वर्षामध्ये या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये ज्या गोष्टी झाल्या नाहीत, ज्या गोष्टी होऊ शकल्या नाहीत, मी आज उपाळ्यामध्ये मागच्या वेळेला गेलो, उपाळ्यात गेल्यावर उपाळ्यातल्या काही लोकांना मी विचारलं मागच्या उमेदवारांनी कामं काय काय केलेली आहेत. तिथल्या एका माणसानं मला उठून सांगितलं, आमच्या गावामध्ये एखादा बाकडा सुद्धा त्याच्या नावचा नाही हो, आम्हाला एखादं खुरपं सुद्धा घावलं नाही. ही परिस्थिती दुर्दैवानं त्या उमेदवाराच्या गावामधली. सांगायचं तात्पर्य हे आहे की त्या उमेदवाराला त्यानंतरच्या काळामध्ये मी हिंगणगावमध्ये परवा आलो, हिंगणगावची बैठक होती आणि बैठक असताना मी एक दोन लोकांना विचारलं की बाबा उमेदवार गावामध्ये येतात का, तर ते मला म्हणले अजून तो उमेदवार काळा आहे का गोरा आहे हे आम्ही बघितलेलं नाही. म्हणजे ही परिस्थिती दुर्दैवानं त्या ठिकाणी पुढच्या उमेदवाराची झालेली आहे. आज त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की आज भले काही जरी असलं तरी सुद्धा मी एक विजन घेऊन त्या ठिकाणी आलेलो आहे. या भागामध्ये, या परिसरामध्ये मी हे शोधत नाही की कामं कुठली झालेली आहेत. मी आता हे शोधायला सुरुवात केली बाळासाहेब की कुठली कामं झालेली नाहीयेत आणि जी कामं झालेली नाहीयेत त्या कामांपासून येणाऱ्या काळामध्ये सुरुवात त्या ठिकाणी तुमच्यापासून मी कामाला सुरुवात करीन. हे मी तुम्हा सगळ्यांना आशा आणि ग्वाही देतो. तुम्ही सगळेजण आज ज्या संख्येने उपस्थित राहिलेला आहे बाळासाहेब, आजपर्यंत अनेक वेळा ह्या गणामध्ये गटामध्ये आपल्याला सभा घेण्याचा योग आला, आपण सभा घेतल्या, पण हा जो प्रतिसाद आहे आणि ही जी टाळी वाजते आणि ही जी गर्दी आहे ही माझ्या आयुष्यामध्ये मी कधी बघितली नव्हती, ती आज बघायला मिळाली. त्याबद्दल तुमच्या सगळ्या या जिल्हा परिषद गटातल्या आणि गणातल्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो. बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, खरं आता वक्ते भरपूर आहेत आणि वेळ कमी आहे, त्यामुळं मी तुम्हा सगळ्यांना एवढंच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये तुमचा घरचा माणूस म्हणून जितेश कदम काम करेल हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. येत्या सात तारखेला आपण सर्वांनी आम्हा तिन्ही उमेदवारांना, जिल्हा परिषदला आपल्या विद्याताई कुंभार, पंचायत समितीला आमच्या सुवर्णाताई रुपनर आणि पंचायत समितीला हिंगणगाव बुद्रुकमधून मी डॉक्टर जितेश हनुमंतराव कदम यांच्या पुढे हातापुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने आम्हाला विजय करून द्या, ही मी तुमच्या सगळ्यांहून अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आला. थंडी आज जरा वाढलेली आहे, पण काळजी करू नका. सात तारखेला त्या ठिकाणी वातावरण चांगलं गरम असणार आहे आणि त्यामध्ये विजय आपलाच निश्चित आहे, हे तुम्हाला आज मी या निमित्ताने सांगतो. तुम्ही सगळ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.